तर नमस्ते तुम्हा सर्वांना. तर बघू शकता इथं मी भाजी बनवणार आहे. तर कशाची बनवणार आहे तर नक्की पहा. तर इथं मी खोबरं आणि लसूण आणि कांदा ॲड केला आहे फोडणीमध्ये आणि कोथिंबीर पण टाकली आणि टोमॅटो पण टाकला आहे. तर इथं सोहाना मसाला पण टाकला आहे मी. तर नक्की पहा. तर बघू शकता इथं व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे अचानकच ठरला व्हिडिओ बनवायचा भाजीचा. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. तर बघू शकता इथं मी अंड्याची भाजी बनवणार आहे सुकी. उकडून घेतलेले अंडे आधीच ठेवले होते मी उकडून. तर आता चांगलं मस्तपैकी आता भाजून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपलं घरचं तिखट टाकलं आहे 2-3 चमचे. तर याला पण चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कशी वाटते भाजी मी बनवलेली नक्की सांगा कमेंटमध्ये. कमेंट करत जावा तुम्ही. तर कमेंट केल्यावर मला तेवढाच आनंद भेटतो की तुम्हाला माझी रेसिपी आवडली असं वाटतं. तर आणि उकडलेले अंडे बघा याच्यामध्ये ॲड केले आहेत. तर खूप मस्त अशी भाजी लागते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि खाऊन बघा कशी एकदम मस्त लागते. तर मी अचानकच माझा व्हिडिओ बनवावं म्हटलं, त्याच्यामुळं बनवला. तर पूर्ण स्टार्टिंगपासून फोडणी टाकली कशी मी दाखवलंच नाही तुम्हाला. तर तुम्ही पण घरी बनवताच त्यामुळं. तर बघू शकता असं मस्तपैकी असं मिक्स केलेलं आहे, परतून घेतलं असतं असं चांगलं मस्तपैकी. तर लालसर भाजून झालेलं आहे. तर बघू शकता गोल्डन कलर आला आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा अशी भाजी मी बनवली तशी. तर कशी वाटते माझी रेसिपी? आणि तुम्ही यूट्यूब फॅमिली माझे आहात तर माझे व्हिडिओही पाहत जावा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरत जाऊ नका. तर इथं ॲड करायचं राहिलं होतं नमक, तर इथं ॲड केलं आहे नमक. आता नमक म्हणजे मीठ. तर मीठ तर अचानकच अंडे आणले होते आणि यांना खूप भाजी खाऊ वाटत होती अंड्याची. तर म्हटलं नवीन ट्राय करूया. मी पण पहिल्यांदाच बनवली आहे अशी. तर बघू शकता असं मस्तपैकी सुकी भाजी बनवली आहे. तर चला बाय.